नमस्कार, तर आज आपण मस्त अशी चमचमीत गावाकडच्या पद्धतीने म्हणजे नॉनव्हेजपेक्षाही टेस्टी लागेल अशी चमचमीत आपण फणसाची भाजी बनवणार आहे. तर ही भाजी शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि थोडीशी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. तर मी इथे अर्धा किलो हे कच्चं फणस या पद्धतीने बाजारातूनच कट करून आणलं होतं. तर सर्वात आधी याला आपण स्वच्छ धुवून घेऊया. तर 2-3 पाण्याने स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. नंतर आता याचं सगळं पाणी काढून आता आपण इथे कुकर घेतलेला आहे आणि कुकरमध्ये आधी आपण हे फणस जे आहे ना ते असंच टाकायचं आहे. तर आधी मी कुकरमध्ये काहीही टाकलेलं नाही आहे. नंतर आपण याच्यामध्ये थोडीशी पाव चमचा हळद टाकून घेऊ आणि थोडंसं मीठ टाकून घेऊ आणि 1 ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. 1 ग्लास किंवा 1 ग्लासपेक्षा थोडं कमी टाकलं तरीही चालेल, खूप जास्त असं पाणी टाकायचं नाही आहे, कारण आपल्याला फक्त हे हलकंसंच एक सिटी वाफवून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये तेल वगैरे काही घातलं नाही आहे, फक्त मीठ, हळद आणि पाणी घालून आपण हे वाफवून घेऊया. तर तोपर्यंत याची सिट्टी होते तोपर्यंत आपण इकडे एक मसाला तयार करून घेऊया. तर यासाठी मी 1 चमचा भरून तीळ चांगली अशी भाजून घ्यायची आहे. तर तेल न घालता असा कोरडी कढई असते ना तेव्हाच चांगली भाजून घ्यायची, म्हणजे तीळ चांगली भाजल्या जाते आणि कढईला चिकटतही नाही. नंतर 2 चमचे तेल टाकून घ्यायचं आणि हा जो कांदा आहे ना तो चांगला परतून घ्यायचा. तर आता आपण कांदा चांगला परतून घेऊया. तरी ते खूप जास्त असा डार्क कलर करायचा नाही आहे. तर मी इथे हलकासा असा कांदा चांगला परतून घेतलेला आहे. तर आता याच्यामध्ये किसून घेतलेलं खोबरं घालणार आहे. तर तुम्ही इथे खोबऱ्याचे काप देखील घालून घेऊ शकता. मी इथे किसून घेतलेलं खोबरं घातलं आहे, लसूण घातलेला आहे, सोबतच आल्याचा तुकडा घातलेला आहे. आता हे चांगलं असं परतून घेऊया. चांगलं 2-3 मिनटं याला चांगलं परतून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता मस्त असं खरपूस आपण भाजून घेतलेलं आहे आणि हे चांगलं असं कलरही बघू शकता, म्हणजे मस्त असा कलर आलेला आहे. तर आता आपण हे थंड करून घेऊ आणि नंतर आपण हे वाटून घेणार आहे. तर जोपर्यंत हे थंड होतं आहे ना तोपर्यंत आपण कुकर बघून घेऊया. तर कुकरची फक्त मी एकच सिट्टी काढून घेतली होती आणि आता इथे बघू शकता आपलं जे फणस आहे ना ते मस्त असं चांगलं शिजलेलं आहे. तर कधीकधी आपण डायरेक्ट भाजीमध्ये घातलं ना किंवा जरा फ्राय करून जरी घातलं तरी पण ते व्यवस्थित असं शिजल्या जात नाही किंवा असं कडक लागतं. तर एक सिटी काढून घेतली ना तर मस्त असं सॉफ्ट आपलं हे फणस तयार होतं. तर सर्वात आधी हे सगळं पाणी काढून घेऊया. तर हे पाणी आपण नंतर ग्रेव्हीसाठी वापरणार आहे. तर आता मी चांगलं हे एका चाळणीमध्ये ठेवून सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. तर हे असंच राहू देऊया तोपर्यंत आपण आपला मसाला बारीक करून घेऊ. तर मिक्सरमध्ये हा जो आपण सगळा भाजून घेतलेला मसाला टाकून घ्यायचा आहे. यासोबतच आपण जे तीळ भाजून घेतली होती ना ती देखील याच्यामध्ये टाकून घेऊया.
थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि मी इथे एक टोमॅटो घेतलेला आहे, तो देखील याच्यामध्ये टाकून घ्यायचा आणि आता याची एक पेस्ट तयार करून घ्यायची. तर मी इथे बघू शकता मिक्सरला हे चांगलं फिरवून घेतलेलं आहे. आपला हा मसाला देखील तयार झालेला आहे. तर आता कढईमध्ये 2-3 चमचे तेल टाकून घ्यायचं आणि आपण जे फणस ठेवलं होतं ना साईडला ते आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. जरी आपण हे वाफवून घेतलं आहे ना तरीसुद्धा तेलामध्ये थोडंसं परतून घ्यायचं, म्हणजे याची चव खूप छान लागते. तर इथे बघू शकता आपण हे चांगलं थोडंसं कलर चेंज होईपर्यंत परतून घेऊया. तरी इथे बघू शकता फणसचा कलर नाही ना मस्त असा चेंज झालेला आहे. आता आपण एका प्लेटमध्ये हे सगळं काढून घेऊया. याच पद्धतीने उरलेलं सगळं फणस देखील आपण इथे फ्राय करून घेणार आहे. तर ही भाजी आहे ना एकदा या पद्धतीने नक्कीच ट्राय करून बघा, या भाजीची चव अगदी मस्तच लागते. तर आता इथे बघू शकता आपण हे फणस सगळं चांगलं असं तळून घेतलेलं आहे. आता त्याच कढईमध्ये अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं, नंतर एक कलमीचा तुकडा आणि एक छोटंसं तेजपान टाकून घेतलं. नंतर आता जो आपण मसाला तयार करून घेतला होता ना तो देखील याच्यामध्ये पूर्ण असा टाकून घ्यायचा आणि आता याला चांगलं असं परतून घ्यायचं. म्हणजे हा मसाला आहे ना म्हणजे साईडमधून तेल सुटेपर्यंत याला आपण परतून घेणार आहे. तर आता इथे बघू शकता मसाला आपला चांगला असा परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये काही आपण सुके मसाले घालणार आहे. तर याच्यामध्ये 1 चमचा लाल तिखट घालूया, सोबतच पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा धने पावडर, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. तर मीठ आपण आधी देखील टाकलं होतं त्याच्यामुळे लक्षात ठेवून टाकायचं आहे. आता हा मसाला चांगला ड्राय होईपर्यंत असा परतून घ्यायचा. तर इथे बघू शकता मसाला मस्त असा ड्राय झालेला आहे. जर मसाला करपत असेल ना तर थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण याच्यामध्ये पाणी फिरवून टाकून घेऊया. तर मिक्सरच्या भांड्याला मसाला थोडा लागलेला असतो त्याच्यामुळे थोडंसं पाणी याच्यामध्ये मिक्स करून टाकून घ्यायचं आणि आता हा मसाला चांगला असा तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर चांगला असा ड्राय होईपर्यंत मी इथे परतून घेतलेला आहे. आता आपण जे फणस ठेवलं होतं ना साईडला ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि फणसाला चांगलं असं मसाला लागेल या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. तर चांगलं असं मसाल्यामध्ये हा 3-4 मिनटं असाच परतून घ्यायचा, म्हणजे फणसाला चांगला असा मसाला लागला जाईल आणि याची चव छान लागेल. आता हा करून झाला त्याच्यानंतर गरम पाणी याच्यामध्ये टाकायचं आहे. तर आता तुम्हाला जेवढी अशी ग्रेव्ही पाहिजे ना तेवढं तुम्ही याच्यामध्ये पाणी टाकून घेऊ शकता. तर थोडंसं आपण याला उकळून घेणार आहे, थोडी त्याच्यासाठी मी ते थोडंसं पाणी जास्तच टाकलेलं आहे. तर आता झाकून याला 6-7 मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं. तर आता इथे बघू शकता 6-7 मिनटं मी चांगलं असं शिजवून घेतलेलं आहे. तर फणस आपला ऑलरेडी शिजलेला आहे. म्हणजे फणसचा जे आपण फणस याच्यामध्ये रस्स्यामध्ये टाकले ना तर त्या रस्स्याला त्याचा चांगला अर्क उतरला पाहिजे, त्यासाठी याला 5-6 मिनटं अगदी मंद आचेवरच शिजवून घ्यायचं. तर आता बघू शकता मस्त असा भाजीला तेल देखील सुटलेलं आहे आणि चमचमीत अशी आपली भाजी तयार झालेली आहे. थोडीशी वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि परत एकदा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं.
तर नॉनव्हेजपेक्षाही ही भाजी टेस्टी लागतं किंवा जे कोणी नॉनव्हेज खात नसेल ना तर ही भाजी एकदा नक्कीच ट्राय करून बघा. आणि रेसिपी तुम्हाला आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर अशाच भेटूया.